नकटीचे लग्न त्याला सातशे विघ्न याचा काय अर्थ होतो हे मला हा केक बनवून कळालेला आहे. तर हे कस कसं मी तुम्हाला व्हिडिओत शेवटी सांगतेच. तर सगळ्यात अगोदर सुरुवात झाली बॉक्सपासून. मला सगळ्या गावात शोधूनसुद्धा बॉक्स मिळाला नाही, म्हणून चार कप केकचा बॉक्स घेतला आणि त्याच्यामध्ये बसल या साईजचा घरातला एक डब्बा मोकळा करून घेतला आणि त्याला आत छानपैकी बटर पेपर लावला. शंभर ग्रॅम पी प्रीमिक्स घेतलं, त्याच्यामध्ये तेल घातलं, पायनॅपल फ्लेवरचा केक होता, पायनॅपलचं इसेन्स घातलं आणि त्याला छान असं व्यवस्थित मस्त फेटून घेतलं. तर इकडे आपल्याला पायनॅपलचं इसेन्स काही पडत नव्हतं बॉटलमधून, तर त्याच्यासाठी थोडी मेहनत करावी लागली. बॅट बॅटर मस्त तयार झाल्यानंतर डब्यात ओतून घेतलं आणि इकडं बॉक्स वगैरे डब्बा शोधायच्या नादात इडली पात्र खूप जास्त गरम झालं. उंच डब्बा होता, कढईतही बसत नव्हता. माझ्याकडे त्या साईजचं कुकर पण नव्हतं, त्यामुळे मला हे इडली पात्रात बेक करावं लागलं. तर केक एक साधारणपणे दहा मिनटं बेक करून घेतला आणि ओपन करून बघितला तर टीन तो आतमधला जो डब्बा होता तो आडवा पडलेला होता. नशीब केक बेक झाल्यानंतर डब्बा आत आडवा पडला, नाहीतर खूप मोठा आणखी कुटाणा वाढला असता. तर डब्बा सरळ केला आणि चेक केलं तर केक छान बेक झालेला होता. इडली पात्र जास्त गरम झाल्यामुळे तो जो बटर पेपर आहे तो थोडासा काळा झालेला आहे. आणि आता बेंटो केकचा बॉक्स नव्हता, कप केकचा बॉक्स घेतला. आता त्याला पण एक जुगाड केला. तर जुगाड काय केला, एक कप केकचा बोर्ड होता, एक केकचा बोर्ड होता दुसरा, तर त्याला बॉक्सच्या साईजचा कट करून घेतला. त्याला पण भरपूर मेहनत लागली. कात्री छोटी होती आणि जो केक बोर्ड होता तो खूप जास्त हार्ड होता, तो त्या साईजचा कट करून घेतला आणि तो कात्रीनेही कट होत नव्हता. नंतर चाकूचा वापर केला. थोडीशी फिनिशिंग नाही आली त्याला, पण मी काही करू शकत नव्हते, कारण की याच्यापेक्षा वेगळं माझ्याकडं कुठलंच सोल्युशन नव्हतं. तर याला मी फार अशी मेहनत करून कट करून घेतला. भरपूर वेळ गेला या सगळ्या याच्यात. तोपर्यंत केक पण आपला थंड झाला. आता केकला मी छान असं लेअर पाडून घेतल्या. पाहिजे होता त्यापेक्षा जास्तच उंच केकला हाईट आली होती, त्यामुळे आता एवढा सगळा केक आपला यूज होणार नाही आहे त्याच्यामध्ये. तर आता बघू याच्या किती लेअर होतात. तर याच्या जवळपास मी मीडियम मीडियम साईजच्या सहा पाच ते सहा लेअर करून घेतल्या आणि त्यानंतर केक आयसिंगला घेतला. तर शंभर ग्रॅम प्रीमिक्स घेतलं होतं, तर शंभर ग्रॅमच क्रीम व्हीप करून घेतली. तर मी तुम्हाला आता जसं सांगितलं की नकटीचे लग्न आणि सातशे विघ्न मी का म्हणले, तर ऑर्डर घेतली, मला वाटलं की मला bento cakes cake box available होईल, पण सगळ्या गावात शोधूनसुद्धा मला काही बेंटो केकचा बॉक्स मिळाला नाही. त्यामुळे मग मी ऑर्डर पण कॅन्सल करू शकत नव्हती.
माझ्या ओळखीच्या काकू आहेत, त्यांनीच ही ऑर्डर दिलेली. मग मी म्हटलं आता जाऊ द्या, ऑर्डर कॅन्सल करण्यापेक्षा काहीतरी जुगाड करूयात. तर आता तुम्हाला जसं व्हिडिओ दाखवला तसं कपकेकचा बॉक्स घेतला, एक घरातला साखरेचा डब्बा रिकामा केला आणि त्याच्यात केक बेक करून घेतला, जसं तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओत बघितलंच. आणि मग नंतर आता डायरेक्ट तर मी केक काही ठेवू शकत नव्हते, तर मग छोटासा केक बोर्ड पण पाहिजे होता. मग मी एक दुसरा स्क्वेअर स्क्वेअरचा एक केक बोर्ड होता तो कट करून घेतला या बॉक्सच्या साईजचा. आणि इकडे गप्पा मारता मारता आपल्या केकची जी लेअरिंग आहे ती पण पूर्ण होत आली आहे. तर आता जेव्हा आपण असे केक आपण बनवतो त्यावेळेला केकची फा लास्टवाली फिनिशिंग करून घ्यायच्या अगोदर आहे ना आपल्याला असा बॉक्स ठेवून चेक करावं लागतं हाईट व्यवस्थित आहे का. आता केकला हाईट जास्त आली आहे, केक पडू नये घेऊन जाताना, त्यामुळे त्याच्या आतमध्ये मी एक टूथपिक घातली आहे. तर ही आपली केकची फायनल लेअर पण देऊन झाली आहे. आता याला आपण वरचं जे आयसिंग आणि क्रमकोट करून घेणार आहेत. तर हा केक बनवायला मला जवळजवळ एक ते दीड तास लागला आणि केक मी दिला फक्त शंभर रुपयाला. तसं तर मला परवडला नाही हा केक, पण मला क्रिएटिव्हिटी करायला वेगळ्या वेगळ्या गोष्टी ट्राय करून बघायला आवडतं, त्यामुळे मी तेवढ्या पैशात पण समाधानी होते. इकडे ऋग्वेद पण बघतोय मी काय करते. त्या त्याची खूप इच्छा असते, जेव्हा आपण मी केक बनवते ना त्याला केक खायचा असतो, केक त्याला खूप आवडतो. पण मैदा व्हिप क्रीम ही जास्त प्रमाणात चांगली नसते, त्यामुळे मी त्याला जास्त देत नाही. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना जास्त प्रमाणात केक देत जाऊ नका, कारण की मैदा असतो, व्हिप क्रीम असतो, कधीतरी चांगला आहे पण जास्त आरोग्यासाठी चांगलं नाही. तर इकडे आपल्या गप्पा मारता मारता केकची आयसिंग पण पूर्ण होत आलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की कळवा. तर असे जे केक असतात ना हे आकाराला छोटे असतात, तर यांना ना फिनिशिंग करायला खूप प्रॉब्लेम येतो. आता मला बऱ्यापैकी केकची प्रॅक्टिस आहे, मी जवळपास चार वर्षापेक्षा जास्त वेळ झाला आहे केक बनवते, त्यामुळे मला फार काही हार्ड नाही वाटलं. पण तरी देखील नेहमीच्या केकपेक्षा हे स्टेप जे आहे ती जरा अवघडच आहे. तर पॅलेट नाईफच्या मदतीने, काही स्क्रॅपरच्या मदतीने थोडं थोडंसं करून करून मी या केकला छानपैकी फिनिशिंग केली. आणि एवढ्या छोट्याशा केकवर आपल्याला नाव पण टाकायचं होतं, तर ते पण टाकलेलं मी शेवटी. तर याच्यावरच मी याला याची काही स्पेसिफिक मला डिझाईन सांगितलेली नव्हती कस्टमरनी किंवा त्या काकूंनी म्हणू शकतो आपण. तर याला मी माझ्या मनाप्रमाणे डिझाईन काढलेली आहे. तर याला मी आता लाईनिंग करून घेतली छान अशी स्क्रॅपरने, पुन्हा वरतून फायनल फिनिशिंग दिली. हा व्हिडिओ मी तुम्हाला डिटेल दाखवला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छोटूसा केक आहे आहे हा. अगदी आपल्या तळ हातावर बसू शकतो एवढा छोटूसा केक आहे हा. आणि आता हा केक पूर्ण व्हाईट व्हाईट नाही दिसावा म्हणून मी इकडे याला ब्ल्यू कलर वापरलेला आहे, स्काय ब्ल्यूवाला कलर. आणि त्याला खाली एक लाईनिंग मारून घेतली त्याच्या बॉटमला आणि नंतर त्याला पण अशी क्रॉसवाली डिझाईन बनवली.
ही जी क्रॉसवाली डिझाईन असते ना, मला तर पर्सनली खूपच आवडते. जेव्हा जेव्हा पण मला माझ्या मनाने काही केकाचं केकचं डेकोरेशन करायचं असतं, कस्टमर फोटो पाठवत नाहीत, तेव्हा तेव्हा मी ही डिझाईन जास्तीत जास्त करते, कारण की मला तर खूप आवडते ही डिझाईन, दिसायला सुंदर दिसते. इकडे माझं पॅलेट नाईफ विसरलेला तर तो घेऊन आले मी पुन्हा वापस जाऊन. तर आता हात मस्त क्रॉस करत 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 याला मी डिझाईन करून घेतली. ते बघा दिसतीये तुम्हाला. लाईटमुळे केक थोडासा दिसायला वेगळा दिसतोय, कारण की लाईट जास्त आहे रूममध्ये. आणि हा आता केक झालाय तयार. तर आता पुन्हा मी पायपिंग बॅगमध्ये रेड कलर आणि छोट्यावाला नोझल वापरून याच्यावर गोल गोल छोटेसे रोजेसचे फुलं काढलेत. रोज नाही म्हणू शकत आपण याला, याला चकलीची डिझाईन म्हणतात. याला बरेच वेगवेगळे नावं आहेत, पण मी तरी याला छोटेवाले रोजेस म्हणते. आणि पुन्हा त्याच्या साईडने आणखी छोटे छोटे स्टार दिलेत आणि पुन्हा त्याला खाली अशी फ्रिल म्हणू शकतो आपण, अशी फ्रिल काढून घेतली आहे, जेणेकरून केक उंच होता आणि दिसायला छान दिसत होता मग तो. नाहीतर केकचा लुक थोडासा वेगळा येत होता, म्हणजे मी जसा एक्सपेक्ट केला होता ना त्यापेक्षा तो खूप वेगळा दिसत होता. आणि इकडे केक फायनल तयार झालेला आहे, तरी अजून त्याच्यावर पानं काढायचे बाकी होते. आता एका एवढे छोटेसे फुलं म्हटल्यानंतर याला कुठलंच पानाचं नोझल वापरून चालत नाही, तर पायपिंग बॅग कट करूनच मी पानं पण बनवले. तर हे बघा, तुम्हाला एकदम क्लोजअप दाखवते. तर अशा पद्धतीने बनवले पानं. अगदी छोटा म्हणजे अगदी तळ हातावर मावेल एवढा असा आपला केक झालाय तयार. तर हा तुम्हाला कसा वाटला दिसायला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा आहे आपल्या केकचा फायनलवाला लुक. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.